आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Ulhasnagar च्या कॅम्प 4 भागातील सिद्धार्थनगर रस्त्यावर एका कारने रिक्षासह तीन गाड्यांना जोरदार धडक दिली आहे. या अपघातात रिक्षाचालक जखमी झालाय. या रस्त्यावर सकाळच्या सुमारास एका भरधाव कारने येऊन रिक्षासह अन्य गाड्यांना अचानकपणे जोरदार धडक दिली. यात रस्त्याच्या कडेला असलेल्या रिक्षा आणि दुचाकीचं मोठं नुकसान झालंय. अपघाताची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला असून चालकाला ताब्यात घेतलं आहे. जखमी रिक्षाचालक सचिन पवार याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान हा कार चालक मद्यधुंद अवस्थेत भरधाव वेगाने कार चालवत होता का, याचा पोलीस तपास करत आहे.
8:30 पावणे दरम्यान घटना. मी उभा होतो रिक्षाच्या बाजूला. अचानक मध्ये गाडी फुल स्पीडला आली आणि धडक दिली. मला काही समजलं नाही. मला म्हणजे काय सुधरत नाही. म्हणजे गाडी स्पीडला येते, थोडं बघतो मी हात काय करायचं अगोदर धडक दिली रिक्षाला, रिक्षाने मला धडक दिली.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा. 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.